कर्मवीर डॉ.मामासाहेब जगदाळे समाज परिवर्तन गौरव पुरस्कार प्रदान सोहळा संपन्न. कर्मवीर डॉ.मामासाहेब जगदाळे यांनी 1934 साली बार्शी येथे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. खेड्यापाड्यातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नये, त्यांना चांगले शिक्षण घेता यावं यासाठी वसतिगृह काढले. मामांचे शैक्षणिक कार्य अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निर्माण झाले असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली, असे प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केले. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी कर्मवीर डॉ.मामासाहेब जगदाळे पुरस्कार प्रदान सोहळा कार्यक्रमप्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपपद्मविभूषण डॉ. अनिल काकोडकर, उपपद्मविभूषण डॉ. रघुनाथ माशेलकर, डॉ. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शीचे अध्यक्ष डॉ. BY Yadav, उपाध्यक्ष Shri NN Jagdale, general secretary Shri PT Patil, joint secretary Shri AP Tebalwar, खजिनदार श्री शितोळे, विद्यार्थी आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. common news मराठीसाठी प्रतिनिधी हनुमंत मस्तूत, माढा.